संत तुकाराम महाराजांच्या अनेक अभंगावरील चिंतन आपण या यूट्यूबच्या माध्यमातून पाहत असता. आपल्याला हे आवडत असेल तर नक्कीच आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे बेल आयकॉन येईल, या आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून की मी अपलोड केलेल्या व्हिडिओचा मेसेज बेलला क्लिक केल्यामुळे आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. आज असाच एक वेगळा अभंग घेऊन मी आपल्यासमोर या ठिकाणी आलेलो आहे. यातील अभंगामध्ये जगद्गुरू तुकोबाराय असं म्हणतात, मोडोनिया वाटा पुढिलांची सोय, आडराणे जाये घेऊन लोका, तुका म्हणे त्यास नाही के सांगता, तया हाल करिता पाप नाही. आपल्या पुढं काही जण चांगली लोक गेलेली आहेत की ज्यांनी आपल्यासाठीची वाट ही चांगली करून ठेवलेली आहे, चांगल्या वाटेची आयती सोय करून ठेवलेली आहे. पण जर आपल्या सोबत चालणारा आपल्याला या चांगल्या वाटेनं घेऊन जाण्याऐवजी वाईट वाटेनं, वाईट मार्गानं जर घेऊन जात असेल तर त्याला हे करू नको असं विनंती करून सांगितलं पाहिजे. हे करूनही जर तो ऐकत नसेल तर मात्र तुम्ही त्याचे हाल करू शकता. हे सगळं करण्यावाचून त्याला थांबवू शकता. आणि विशेष म्हणजे तुकोबारायांनी हमी घेतली आहे की तुम्ही या लोकांचे हाल केले तर ह्याचं तुम्हाला कसलंही पाप लागणार नाही. हा अभंग अत्यंत सुंदर मार्गदर्शन करणारा आणि आपल्याला बरंच काही शिकवून जाणार आहे. समाज सुधारावा म्हणून काही संतांनी, महापुरुषांनी, समाज सुधारकांनी आपल्या आयुष्याची अगदी होळी केलेली असते. प्रचंड कष्ट घेऊन अतोनात हाल अपेष्टा सहन करून आपल्या जीवनचरित्रातून आपल्यासाठी काही नवीन सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. कोणत्याही समाज सुधारकानं काही वैयक्तिक स्वार्थासाठी हे केलेलं नसतं.
लोकांचं जीवन आनंदात आणि सुखात गेलं पाहिजे म्हणून यांना सापडलेला सुखाचा मार्ग ते लोकांना दाखवत असतात. खरं तर त्यांनी आधी त्या खडतर वाटेनं जाऊन त्या वाटेतले दुःखाचे काटे, कष्टाचे खडे हाताने बाजूला करून ठेवलेले असतात आणि आता त्यांची लोकांकडून एक साधारण अपेक्षा असते की लोकांनी मी आयत्या करून दिलेल्या वाटेवरून गेलं पाहिजे. या वाटेवरून जाताना लोकांना काटे, खडे, खड्डे लागणार नाहीत याची मी काळजी घेतलेली आहे. यावरून जाताना लोकांना उलट सुख आणि आनंदच मिळेल. पण काही समाजद्रोही लोक असतात जे बोलतात गोड, करतात मात्र अत्यंत चुकीचं काम. मुंह में राम और बगल में छुरी अशी काही कपटी विचारांची ती माणसं असतात. त्यांच्या वरवरच्या दिखाऊ गोष्टींना पाहून आपण भुलतो, त्यांच्या बोलण्याच्या जाळ्यात अलगद गुंतून जातो. ही अशी काही माणसं मुद्दाम होऊन संतांनी, महापुरुषांनी, समाजसुधारकांनी आयती तयार केलेली वाट सोडून लोकांना अत्यंत चुकीच्या वाटेनं या आड रानातल्या कच्च्या काटेरी आडवळणी वाटेनं घेऊन जातात. ते स्वतःच भलं पाहतात. समाज मातीत गेला तरी मात्र यांना काही फरक पडत नाही. माझं भागलं पाहिजे एवढीच एक दुर्बुद्धी त्यांच्या मनात असते. अनेक तरुण मुलं इतर अनेक मुलांना व्यसनाच्या आणि इतर अनेक गोष्टींच्या वाईट मार्गाला लावतात. हे थांबवलं पाहिजे. हे सज्जनाचं काम आहे की त्यानं वाईटाला हे थांबव म्हणून सक्त ताकीद दिली पाहिजे. तुकोबांच्याच भाषेत सांगायचं, आधी तर विनंती करा, पण जर ऐकत नसेल तर मात्र त्याचे तुम्हाला होईल तसे हाल तुम्ही करू शकता आणि याचं अजिबात कसल्याही प्रकारचं पाप सुद्धा लागणार नाही. आता ज्या महामानवांनी, संतांनी, महापुरुषांनी आपल्यासाठी एक चांगल्या विचारांची वाट, एक चांगल्या विचारांचा मार्ग जर दाखवून दिलेला असेल आणि आता हे सगळं ज्याला कळतंय त्याच्यावर तुकोबांनी एक जबाबदारी टाकलेली आहे. ते म्हणतात, महापुरुषांची वाट तुम्हाला कळत असेल तर एक गोष्ट करा, अडाणी समाजाला जे लोक चुकीच्या वाटेनं घेऊन जाताना तुम्हाला दिसत असले तर त्यांना तुम्ही या चांगल्या लोकांना वाईट मार्गाला लावू नका अशी आधी तोंडी विनंती करा. त्यांनी ऐकलं तर चांगलंच आहे. तुमच्या तोंडी विनंतीचा मान न ठेवता जर ते त्यांच्याच आडवाटेनं लोकांना घेऊन जात असतील तर आता मात्र तुम्ही गप्प बसू नका. एकदा विनंती करून झाली, आता तुम्हाला यांचे जसे जमतील तसे हाल करायला सुरुवात करा, पण समाजाला बुडू देऊ नका आणि हो, घाबरू नका. यांचे हाल केल्याचं तुम्हाला पाप लागणार नाही याची मी शाश्वती घेतो. एवढी हमी सुद्धा तुकोबाराय आपल्याला या ठिकाणी देत आहे. या सुंदर अभंगाचं चिंतन या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हरी. संत तुकाराम महाराजांच्या अनेक अभंगावरील चिंतन आपण या यूट्यूबच्या माध्यमातून पाहत असता. आपल्याला हे आवडत असेल तर नक्कीच आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे बेल आयकॉन येईल, या आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून की मी अपलोड केलेल्या व्हिडिओचा मेसेज बेलला क्लिक केल्यामुळे आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल.